अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत की स्वामींचे 9 गुरुवारचं व्रत आपण करतो तेव्हा त्याचं उद्यापन कसं करायचं. सगळ्यात प्रभावी महाराजांचं हे व्रत आहे, सगळ्यात मनोकामना पूर्ण करणार आहे आणि तुमची कोणतीही इच्छा असो, कठीणातली कठीण इच्छा असो आणि तुमची ती पूर्ण होत नाही आहे, तुमचे कामं कोणते असो ते पूर्ण होत नाही आहे, तर ह्या व्रताने तुमचे कामं होणार, तुमची इच्छा पूर्ण होणार, सगळ्या मनातल्या इच्छा तुमच्या पूर्ण होणार. त्याच्यामुळे हे व्रत तुम्ही नक्की करा. कधीपासूनही सुरू करू शकता, अगदी उद्याचा गुरुवार आहे, उद्यापासून पण हे व्रत तुम्ही करू शकता. तर आपण जेव्हा हे व्रत करतो बघा, तुम्ही जेव्हा मनापासून हे व्रत केलं, मनापासून सेवा केली, मनापासून महाराजांना साकडं घातलं, तर तुमचे 9 गुरुवार किंवा 11 गुरुवार होईपर्यंत तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल. इतकं प्रभावी हे व्रत आहे. मी स्वतः दोनदा केलेलं आहे आणि मला खूप चांगला अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पण मी कळकळीने सांगते, तुम्ही पण करा. कारण बघा, महाराजांना काही तुमचं काहीच नको आहे, तुमची फक्त सेवा हवी आहे. आपण महाराजांची कोणतीही सेवा करा तुम्ही, बघा महाराज तुमच्यासाठी धावून येतात आणि तुम्ही जितकी सेवा करता त्याच्या दुपटी तिपटी 10 पटीनं 100 पटीनं महाराज तुम्हाला देत असतात. त्याच्यामुळं सेवा करते वेळेस कधी हलगर्जीपणा करायचा नाही आहे. तर तुम्ही गुरुवार करणार आहात तर बघा, आपण थोडक्यात तुम्हाला मी सांगते की आपण जेव्हा गुरुवार करतो, एखादा उपवास आला मधात किंवा आता चतुर्थी आली, गुरुवारी चतुर्थी आली तर आपण कारण चतुर्थी सोडू शकत नाही, तर आपण गुरुवार म्हणजे काउंटमध्ये नाही पकडायचा, उपवास धरायचा. पूजा बघा तुम्हाला करायची असेल तुम्ही करू शकता, नाही करायची नाही पण तुम्ही उपवास धरायचा, सेवा करायची, फक्त काउंटमध्ये तो गुरुवार नाही धरायचा, नंतर पुढचा गुरुवार धरा. असे गुरुवार पण सोडून द्यायचे. काही महिला असतील तर मासिक पाळीमध्ये काही गुरुवार आहे तो फक्त उपवास धरायचा, काउंटमध्ये गुरुवार पकडायचा नाही. असे गुरुवार सोडून तुम्हाला 9 किंवा 11 गुरुवार तुम्हाला करायचे आहे. त्याच्यानंतर गुरुवारची पोथी धार्मिक दुकानात किंवा केंद्रामार्फत तुम्हाला कुठेही मिळून जाते, ती आणायची. त्याच्यातले 3 अध्याय वाचायचे, त्यातली एक आरती महाराजांची आहे ती तुम्हाला म्हणायची आहे. अतिशय सुंदर आरती आहे, मी तुम्हाला एक ओळ म्हणून दाखवते. खूप छान आरती आहे बघा. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. जय देव जय देव. छेले खेडे ग्रामी तू अवतरलासी, जग उद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, म्हणून शरण आलो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. जय देव जय देव. अतिशय सुंदर अशी आरती आहे. ती आरती तुम्ही म्हणायची, नैवेद्य करायला दाखवायचा.
सेवा काय करायची तर बघा, हे 3 अध्याय वाचायचे, 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप, तारक मंत्र 11 वेळेस घ्यायचा आणि एक श्री स्वामी चरित्र सारामृत पूर्ण पारायण, त्या ग्रंथाचं पूर्ण पारायण. ह्या सेवा तुम्हाला गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी करायच्या आहेत. कोणते म्हणजे किती गुरुवार तुमचे प्रत्येक गुरुवारी काही अडीअडचण असेल तर सोडून द्यायचा, पण नंतर दुसऱ्या गुरुवारी पण सेवा करून तुम्ही पूजा मांडणी करून तुम्ही गुरुवार पकडायचे आहे. संध्याकाळी गुरुवार सोडायचा. त्याच्यानंतर उद्यापन कसं करायचं बघा, माझं उद्यापन इतकं सुंदर झालं ना खरंच. सप्ताहाच्या काळामध्ये मी उद्यापन केलं, म्हणजे 1-2 तारखेला असं काहीतरी गुरुवार आला होता, सप्ताह चालू होता, आत्ता झालेला सप्ताह, पण मला काही त्याचं शूट करता आलं नाही किंवा तुम्हाला दाखवता आलं नाही, कारण सप्ताह होता, धावपळ होती. त्याच्यानंतर त्याच काळात उद्यापन आलं. पण मग असा विचार केला की कारण नंतर पुढचा गुरुवार मग अडीअडचण आली, काही प्रॉब्लेम आला तर मग आपलं उद्यापन लांबल, त्याच्यामुळं मग म्हटलं एका सोयीनं म्हणजे सोयीनं आलं होतं तर मी लगेच करून टाकलं. पण मग थोडीशी घाई गडबड झाली होती, त्याच्यामुळे मला काही शूट करता आलं नाही, तुम्हाला दाखवता आलं नाही. पण इतकं छान उद्यापन झालं. म्हणजे 11 मुलं जेवू घालायचे, ते जास्त मुलं आले होते, त्या मुलांना जेवू घातलं. आपण जेव्हा उद्यापन करतो तेव्हा एखादी जोडी किंवा ब्राह्मणाला तुम्ही दान करू शकता. एखाद्या जोडी असले, 11 मुलं तुम्हाला नाही मिळाले तर तुम्ही 9 मुलं नाही मिळाले तर तुम्ही एखादे जोडपं, त्या जोडप्याला तुम्ही जेवू घालायचं, त्या महिलांची ओटी भरू शकता किंवा काही दानधर्म करू शकता. कारण आपल्याला माहिती आहे की आपल्या संस्कृतीमध्ये दानधर्माला अतिशय महत्त्व आहे, त्याच्यामुळे दानधर्म करा. आणि हवं असेल तर तुम्ही केंद्रात पण तुम्ही जाऊन तुम्ही तिथे पण तुम्ही, कारण गुरुवार असतो, महाराजांचा वार आहे, आपल्या गुरुवारचं उद्यापन आहे, त्याच्यामुळे तिथे पण तुम्ही प्रसाद वाटू शकता किंवा तिथे पण तुम्ही पेटीमध्ये दान तुम्ही टाकू शकता. कारण हे दान जर आपण करतो ना, ते समोरच्याला पण काहीतरी कामी आलं पाहिजे असं दान करायचं आणि त्यानं पण त्याचा उपयोग केला पाहिजे. ज्याला गरज आहे त्यालाच दान करायचं. आणि जे सामान आहे पूजेचं, जे श्रीफळ आहे ते घरीच खायचं, बाकीचं जे निर्माल्याचं जे सामान आहे ते तुम्ही निर्माल्यात टाकायचं आणि अतिशय सुंदर असं उद्यापन करायचं. बघा, सुख समृद्धी आनंद आरोग्य सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात, सगळं वैभव आपल्याला मिळत असतं ह्या व्रताने. अतिशय सुंदर असं व्रत आहे आणि अनुभव सिद्ध हे व्रत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या व्रताने तुम्हाला काही ना काही तुम्हाला अनुभव नक्कीच येणार आहे, त्याच्यामुळे नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.